कोल्हापुरात आज केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा तीव्र निषेध करण्यात आलाय. कार्पोरेट भारत छोडोच्या घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून दहन केलंय. या आंदोलनादरम्यान पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झटापट झाली. गेल्या दहा वर्षात केंद्रातील भाजप सरकारनं शेतकरी विरोधी धोरण अवलंबून उद्योगपतींच्या हिताचं कामकाज चालवलं असून त्यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार नीतीनं भर घातल्याचा आरोप करण्यात आलाय. केंद्र सरकार आणि आंतरराष्ट्रीय उद्योगपती मिळून शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आणि कामगार यांचं शोषण करत असल्याच्या विरोधात संयुक्त किसान मोर्चा आणि भूमी अधिकार आंदोलन संघटनेच्या वतीनं बुधवारी बिंदू चौकात मोठं आंदोलन करण्यात आलंय. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी किमान हमीभावाचा कायदा पारित केला जात नाही. उद्योगपतींच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी लुबाडल्या जात आहेत, विजेचे खाजगीकरण होत आहे आणि जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून जनतेचं आंदोलन दाबलं जात आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला आहे. एकीकडे उद्योगपतींची दहा लाखांहून अधिकची कर्ज माफ केली जात असताना शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जात नाही, असा आरोपही आंदोलनकर्त्यांनी केला आहे. कार्पोरेट भारत छोडोच्या घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून दहन केलंय. आंदोलनादरम्यान काही वेळ पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झाला. यावेळी किसान सभेचे राज्य संघटन सचिव गिरीश फोंडे, कॉम्रेड बाबासाहेब देवकर, कॉम्रेड दिलीप पवार, शाहीर निकम, रवी जाधव, किसान काँग्रेसचे सागर फोंडे, संदीप मोहिते, संपतराव चव्हाण पाटील, विनायक घोरपडे, नागेश नलावडे, रणजित पवार, प्रवीण पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.